श्री स्वामी समर्थ. मी राधिका पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी श्री महालक्ष्मीची स्थापना व विसर्जन विधी पाहणार आहोत. साध्या सोप्या पद्धतीने पूजेची मांडणी कशी करायची ते पण पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी शेवटी विसर्जन विधी सांगितलेली आहे. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर उशीर न करता पूजेला सुरुवात करूया. हे व्रत सुख, शांती, धन संपत्ती व श्री लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी करायचे आहे. हे व्रत करणारे स्त्री पुरुष शरीराने व मनाने स्वच्छ व आनंदी असावेत. ही पूजा करण्यासाठी ब्राह्मणाची गरज नाही, आपणच ही पूजा मनोभावे करायची आहे. घरात देवतेचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे करून स्थापना करायची आहे. प्रथम ती जागा ओल्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायची आहे आणि तिथे रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती चौरंग ठेवून लाल वस्त्र अंथरायचे. अशा पद्धतीने तुम्ही चौरंग किंवा पाठा दोन्हीपैकी काही घेऊ शकता. प्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे, त्याच्यासाठी थोडेसे अक्षता, हळदी कुंकू आणि दीप ठेवून घ्यायचा आहे आणि दीप प्रज्वलित करून हळदी कुंकू वाहून एक फूल अर्पण करायचं आहे, कारण आपण कुठल्याही पूजेला दीप प्रज्वलित केल्याशिवाय पूजेला सुरुवात करत नाही. एक फूल अर्पण करून नमस्कार करून घ्यायचा. आता थोडेसे अक्षता घ्यायचे कलश स्थापनेसाठी आणि त्या तांदळाने अष्टदल कमळ काढून घ्यायचे. अशा पद्धतीने त्या अष्टदल कमलामध्ये हळदी कुंकू आणि अक्षता वाहून घ्यायचे आणि एक कलश घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने आणि त्या कलशावरती कुंकवाने स्वास्तिक काढून हळदी कुंकाचे बोटे वडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आठ हळदी कुंकवाचे बोटे ओढून घ्यायची आहेत. आणि पूजेसाठी लागणारे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण लिस्ट देईन, तुम्ही तिथले पाहून साहित्य घेऊ शकता. आता आपल्याला कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. पाणी भरून घेतल्यानंतर आपल्याला कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षता, दुर्वा, सुपारी, एक रुपयाचे नाणे आणि फूल वाहून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने.
आणि आपल्याला वेगवेगळ्या फुलांची आणि फळांची पाच डहाळे घ्यायचे आहेत कलशामध्ये ठेवण्यासाठी. अशा पद्धतीने स्वच्छ करून आपल्याला ही पाच डहाळे घ्यायचे आहेत आणि कलशामध्ये ठेवायचे आहेत. आणि कलश स्थापनेसाठी आपल्याला नारळ लागेल आणि आपण कलश तयार करून घेऊयात. अशा पद्धतीने मी कलशाला तयार केला आहे. आता आपण कलश स्थापन करून घेऊया. जर तुमच्याकडे लक्ष्मी मातेचा मुखवटा नसेल तरी चालते, माझ्याकडे होते म्हणून मी अशा पद्धतीने घेतलंय. तरी तुम्ही फक्त एक नारळ घेऊन नारळाला हळदी कुंकू लावून एक फूल अर्पण केलं तरी चालतं. आता आपल्याला थोडेसे अक्षता घेऊन हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे आणि महालक्ष्मी मातेचा फोटो ठेवायचा आहे आणि फोटोला वस्त्रमाळ आणि फुलांचा हार घालून घ्यायचा. आता आपल्याला हार घालून झाल्यानंतर लक्ष्मी मातेच्या फोटोला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपण आचमन करणार आहोत. आचमन करण्याच्या अगोदर स्वतःला हळदी कुंकू लावून घ्या. आता आचमन करून घ्यायचे आहे. तीन वेळा डाव्या हातातून उजव्या हातावर पाणी घेऊन ते प्यायचे आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः. आता दोन वेळा पाणी तामणामध्ये सोडायचे आहे. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णुये नमः असे म्हणून तामण स्वच्छ करून घ्यायचे आहे. आता आपल्याला गणपती बाप्पा म्हणून सुपारीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेकासाठी शुद्ध गायचे दूध व पाणी घेतलं आहे. तुम्ही पंचामृताने पाणी घेऊ शकता. अगोदर पाण्याने मग दुधाने असे अभिषेक घालायचा आहे. ओम गण गणपतये नमः असा मंत्र अभिषेक घालते वेळेस म्हणत राहायचं. आता आपल्याला एका पळीमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यात हळदी कुंकू घालून त्याच्याने पण अभिषेक घालून घ्यायचा आहे. ओम गण गणपतये नमः असा मंत्र म्हणतच राहायचा. अभिषेक घालून झाल्यानंतर सुपारी स्वच्छ करून चौरंगावरती अशा पद्धतीने विड्याची जोडपान ठेवून त्याच्यावरती थोडेसे अक्षता, हळदी कुंकू वाहून आपल्याला गणपती बाप्पांना स्थापन करून घ्यायचं आहे. आणि गणपती बाप्पांना गणपती बाप्पांची पण पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू लावून वस्त्रमाळ घालायची आहे आणि फूल अर्पण करायचा. आणि साईडला मी पाच पानं ठेवली आहेत विड्याची, ते पाच फळं ठेवण्यासाठी ठेवली आहे.
आता फूल अर्पण करून झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला गणपती बाप्पांना. पाण्याने भरीव चौकन काढून गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि गायत्री मंत्र म्हणायचा पाणी फिरवते वेळेस आणि नमस्कार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला लक्ष्मी मातेची ओटी भरून घ्यायची आहे. सौभाग्यवान घेतले मी आणि ब्लाऊज पीस, थोडेसे तांदूळ आणि खोबरं आणि एक रुपयाचं नाणं घेतलंय. अशा पद्धतीने आपल्याला लक्ष्मी मातेची ओटी भरून घ्यायची आहे. ओटी भरून झाल्यानंतर जे आपली पोथी असते ती पोथी ठेवून त्याची पण पूजा करून घ्यायची अशा पद्धतीने. आणि आपल्याला ह्या मांडलेल्या पाच विड्याच्या पा पाच वेगवेगळे फळं नसतील तर तुम्ही पाच केळी घेतलं तरी चालेल. आता आपल्याला पूजेचं सामान ठेवायचं आहे. विड्याची दोन पानं घेऊन त्याच्यावरती हळदी, हळदीचं खोम, खडीसाखर, सुपारी, खारीक, बदाम ठेवून अशा पद्धतीने ठेवायचं. आता खाली एक पाट अंथरून त्याच्यावरती दोन समया घेऊन समया प्रज्वलित करून समय पूजन करून घेतले आहे आणि फळांचा नैवेद्य दाखवला आहे मी देवीला अशा पद्धतीने. आणि व्रताच्या दिवशी उपवास करावा, केळी, फळे, दूध घेता येईल, उपाशी मात्र राहू नका. शक्यतो तिखट मीठ खाण्याचे टाळा आणि रात्री गोडाचं जेवण करून देवीला नैवेद्य दाखवून कुटुंबियासह भोजन घ्यावे. पूजा झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी मातेची व्रत कथा वाचायची आहे. कथा वाचून झाल्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. अगोदर गणपती बाप्पांची आरती करायची, त्याच्यानंतर पोथीमध्ये पाठीमागच्या पानावरती महालक्ष्मीची आरती दिली आहे, ती आरती म्हणून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली गुरुवारची पूजा विधी पूर्ण झालेली आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी विसर्जन कसं करायचं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे.
दुसऱ्या
दिवशी अंघोळ करून पूजेसमोर धूप दीप लावून घ्यायचे आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आणि नमस्कार करून पूजा हलवायची. कलशामधील डहाळे वाहत्या पाण्यात टाकावे आणि कलशामधील पाणी हे तुळशीला घालावे. नंतर पूजा केलेल्या ठिकाणी तीन वेळा हळद कुंकू वाहून लक्ष्मीचे स्मरण करून नमस्कार करावा. याप्रमाणे ह्या महिन्यातील दर गुरुवारी म्हणजे चार गुरुवार होईपर्यंत हे पूजन करावे.
आणि व्रताचे उद्यापनाच्या दिवशी आठ सुवासिनी किंवा आठ कुमारिका घरी बोलवावे. प्रत्येकाला पाटावर किंवा आसनावर बसवून ती व्यक्ती महालक्ष्मी स्वरूप समजून तिला हळदी कुंकू लावावे. पूजा व आरती संपल्यावर प्रसाद म्हणून फळ व या पोथीचे एक प्रत प्रत्येकीला द्यावे आणि नमस्कार करावा. हेच या व्रताचे उद्यापन आहे. पूजा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.